मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपले आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. लालपरीला सुगीचे दिवस दाखवणारी देवेंद्रनीती एस टी कर्मचाऱ्यावर का नाराज? संप काळात एस टी कर्मचाऱ्यांना विलिनीकरण द्या म्हणणारे देवाभाऊ अर्थातच आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आज एस टी कर्मचाऱ्यांना का प्रसन्न होत नाहीत असा प्रश्न सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांना पडलेला आहे. सामान्य लोकांसाठी म्हणजेच एस टी प्रवाशांसाठी व जनतेसाठी पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीमध्ये सर्व प्रकारच्या बसमध्ये मोफत प्रवास, परंतु लोखंडासोबत कुस्ती खेळणाऱ्या चालक वाहक यांत्रिक कर्मचाऱ्यांना व एस टी कर्मचाऱ्यांना घामाचा मोबदला मिळत नाही. महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना एस टी प्रवास भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत, परंतु याच सरकारच्या अपेक्षेचे ओझे विविध योजनेतून वाहणाऱ्या एस टीतील महिला वाहक व एस टी कर्मचाऱ्यांचा सन्मान तुम्ही केव्हा करणार? देवाभाऊ आपल्यालाच विचारत आहेत सर्वसामान्य एस टी कर्मचारी. देवाभाऊ, तुम्ही नऊ वर्षात पहिल्यांदाच एस टी नफ्यात आली म्हणतात, परंतु असं काही नाही. एस टी कधीच तोट्यात न जाणारी गोष्ट आहे. परंतु महाराष्ट्रातील सर्वच पक्षांच्या राजकीय मंडळींनी आतापर्यंत फक्त एस टीला सोन्याचे अंडे देणारी कोंबडी म्हणून पाहिलेले आहे. ही मानसिकता कुठंतरी बदलण्याची गरज आता आहे. परिवर्तन आणि खाजगीकरणाच्या गोंडस नावाखाली एस टीचा सर्व आलेला पैसा हा कंत्राटी राजकारण्यांच्या घशात घालण्याचे काम सध्या चालू आहे, अशीच परिस्थिती दिसत आहे. राजकीय मंडळींनी एस टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि खाजगीकरण थांबवले तर एस टीला नक्कीच सुगीचे दिवस कायमस्वरूपी येतील यात शंका नाही. माननीय नामदार उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अर्थातच देवाभाऊ, आपल्या राजकीय अपेक्षेचे ओझे वाहण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा सातवा वेतन आयोग देऊन त्यांना पण सुगीचे दिवस आणा. मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांना सुगीचे दिवस वेतन आयोगाच्या स्वरूपात केव्हा मिळणार व त्यासाठी कर्मचाऱ्यांनी काय केले पाहिजे ते कमेंट करून नक्कीच कळवा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत राहा एस टी कर्मचाऱ्यांचा आवाज सच्चिदानंद पुरी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.